मीही तुमच्या चॅनल्सवरती बातमी ऐकली, वाचली आहे. महाविकास आघाडीची मीटिंग पुढच्या आठवड्यात आहे, तेव्हा स्पष्टपणे आम्ही तुम्हाला जे काय होईल ते महाविकास आघाडी एकत्र मिळून सांगेल.
ताई, जयदादांनी काल एक स्टोरी ठेवली होती. जयदादा पहिल्यांदाच अ, जय पवार अजित पवारांचे जे धाकटे चिरंजीव आहेत ते बोललेत अजित पवारांच्या अपघातावर. व्ही एस आर कंपनीचा अ, रद्द करा परवाना किंवा ब्लॅक बॉक्स गायब होऊ शकत नाही, जळू शकत नाही, पहिल्यांदाच ते बोललेत.
अर्थातच अस्वस्थता मुलांमध्ये आहेच. मी तुम्हाला गेले अनेक दिवस तुमच्याच चॅनलवर तुम्ही गेल्या पंधरा दिवसातलं माझं प्रत्येक स्टेटमेंट बघा, रोहितमध्ये असणारी प्रचंड अस्वस्थता, मग रोहित धावपळ करून तुम्हाला समोरही त्यांनी अनेक मुद्दे मांडलेले आहेत. जयच्याही मनात अनेक दिवस, कारण का जय, पार्थ, वहिनी आणि समस्त पवार कुटुंब आणि दादांवर प्रेम करणारे हजारो नाही लाखो करोडो लोक असे महाराष्ट्रात आहेत ज्यांना अनेक मनात प्रश्न आहेत जे अस्वस्थ करणारे. त्याच्यामुळे तो न्याय मागण्यासाठी गेले पंधरा वीस दिवस सातत्याने मी तुम्हाला सांगते की रोहित अस्वस्थ आहे, रोहित अस्वस्थ आहे. पण त्याच वेळेस पार्थ आणि जयवर एवढा मोठा हा शॉक आहे, ती मुलं लहानच आहेत तो, त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेतून काल जयनीही त्याच्या भावना काल आपल्या सगळ्यांबरोबर शेअर केल्या. आणि सगळेच म्हणजे आमचं कुटुंब आणि आमचं कुटुंब म्हणजे ज्यांचं आडनाव पवार आहे एवढेच कुटुंब नाही, तमाम गेल्या सहा दशकामध्ये या तमाम महाराष्ट्राने आणि देशातल्या लोकांनी जे प्रेम पवार कुटुंबाला दिलं त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि या अडचणीच्या काळात तुम्ही सगळे समस्त पवार कुटुंब आणि आपलं हे जे कुटुंब आहे त्याच्यात आपण या दुःखात एकत्र आहोत आणि एकामेकाचा साथ देऊन दादाची जी अपूर्ण स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे.
ताई, तुम्ही आता ट्विट केलेलं आहे, आता ट्विट केले तुम्ही.
अर्थातच मला रोहितची काळजीच वाटते, कारण का रोहित अनेक मुद्दे मांडतोय आणि प्रसार माध्यमातून, वर्तमानपत्रातून आणि अनेक समाजातल्या लोकांकडून सातत्याने रोहितबद्दल किंवा ज्या रोहित भावना मांडतोय, जे फॅक्ट्स, नुसत्या भावना नाही तो फॅक्ट्स देखील मांडतोय, डेटा दाखवतोय, त्याच्यामुळे अनेक लोकांना त्याची काळजी वाटते. प्रसारमाध्यम असतील, वर्तमानपत्र असतील आणि समाजातले अनेक लोकं असतील. आणि अर्थातच मला असं वाटतं मी महाराष्ट्र सरकारला विनंती करीन की आपण सगळ्यांनी आज ज्या पद्धतीने रोहित लढतोय त्याच्यामुळे रोहितला ही सिक्युरिटी द्यावी, त्याची सिक्युरिटी माननीय मुख्यमंत्र्यांनी रिव्ह्यू करावी, काय परिस्थिती आहे, कारण वर्तमानपत्र समाज ले अनेक घटक आणि चॅनल्सवर ह्याच्याबद्दल बोललं जात आहे, त्याच्यामुळे अर्थातच काळजी तर वाटणारच ना. मी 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 तुम्हाला खरं सांगू का, माझा भाऊ तर गेला, माझा भाऊ गेला, त्याचं दुःख कदाचित आयुष्यभर कधीच भरून निघणार नाही.
आणि आमच्या घरातला कर्ता पुरुष गेला आहे, ज्या पद्धतीने गेला आहे, हे आमच्यासाठी प्रचंड अस्वस्थ आणि वेदना देणार आहे. आता कशाला दादाच नाही राहिला हो, काय खरं खोटं करत बसायचं. हे आमचे संस्कारही नाही आणि आमची पद्धत नाही. आणि ह्याच्यासाठी आमच्यावर जे कौटुंबिक संसार झालेले, आम्ही मराठी माणसं होतो, आम्ही शून्यातून एक विश्व या कुटुंबाने उभं केलं, महाराष्ट्राने साथ दिली, आशीर्वाद दिला. आमचा भाऊच नाही राहिला तर आता काय खरं खोटं करत बसायचं.